छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
नमस्कार ट्रेकर्स मंडळी, Sarthak Bhurke Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सिनेमॅटिक बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण कुठे निघालो आहोत. तर आपण निघालो आहोत महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर कळसूबाई शिखर पाहण्यासाठी. आत्ता मी आहे डोंबिवलीला आणि डोंबिवलीवरून मी आत्ता निघालो आहे. वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आता सगळे मंडळी आपल्याला भेटणार आहेत कसारा घाटाच्या खाली. आता इथून मी निघालो आहे साड्या साडे अकरा, त्यामुळे आता आपल्याला पोचायला इथून साधारणतः तीन तास तरी लागणार आहेत. सो आता पहिल्या आधी फटाफट पेट्रोल भरून घेऊ आणि मग पुढे निघू. पेट्रोल फुल करून आता इकडून निघालो आहोत आपण आणि आता आपण इकडून कल्याणवरून जाणार आहोत नाशिक हायवेला. नाशिक हायवेला आपल्याला एकतर मध्येच सगळेजण भेटतील, नाहीतर मग मी त्यांना सांगितलं की डायरेक्ट आपण कसारा घाटाच्या खाली भेटू. टोटल सहा जण आहोत आम्ही आणि इथून आपण जाणार आहोत जे बेस विलेज आहे बारी विलेज, तिथे जाणार आहोत आणि तिकडे बाईक वगैरे पार्क करून आपण तिकडून ट्रेक स्टार्ट करू.
आता आम्ही पोचलो आहे कसारा घाटाच्या खाली आहेत. आम्ही थांबलो इकडे आता चहा वगैरे प्यायला, सगळे भेटलेत आणि इथे चहा वगैरे नाश्ता वगैरे थोडा करून आम्ही आता निघालो. इथून अराऊंड अजून एक एक तास तरी लागेल आम्हाला आणि तिथून एक ट्रेक करून मग आम्ही स्टार्ट करू. थंडी तरी काय आता एवढी नाही लागत आहे, तर आम्ही चहा घ्यायला थांबलो आहे सगळे.
लाईट लाईट.
चहा वगैरे घेऊन आता आम्ही निघालो आहे. आता कसारा घाटामध्ये आहोत. इथून अजून एक साधारणतः आपल्याला एक तास तरी अजून लागेल पोचण्यासाठी बारी विलेजमध्ये. आणि जसं जसं घाट चढायला लागलो आहे तसं थंडी पण वाढायला लागली आहे थोडी. इकडे जर येण्यासाठी जर तुम्हाला बाय ट्रेन यायचं असेल तर तुम्ही कसारा स्टेशनला उतरून तुम्हाला इकडून प्रायव्हेट टॅक्सी वगैरे मिळेल. अगदी लेट नाईट जर आलात तर शक्यता थोडी कमी आहे, पण जर तुम्ही नंबर वगैरे जर मला कोणाचा मिळाला तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आणि एक दोनशे ते तीनशे रुपये शेअरिंग असते. आणि जर तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने येतात तर तुम्ही डायरेक्ट इकडून येऊच शकता. आणि वीकेंडलासुद्धा एक वेगवेगळ्या ठिकाणावरून ट्रेकर्स येतात, तर त्यांच्या बस वगैरे असतात, त्यांची पूर्ण फॅसिलिटी असते. सो तुम्ही त्यांच्यासोबतसुद्धा येऊ शकता. आता इथून जवळजवळ एक सहा किलोमीटर आहे बारी विलेज. आणि बारी विलेजमधून आपण मग एक आपण साडेतीन वाजता तरी पोचू साधारण, आणि मग ट्रेक स्टार्ट करू. ॲक्च्युली कळसुबाईला रात्री जाण्याचा पर्पज हाच आहे आणि मोस्ट ऑफ the जे लोकं आहेत ते सकाळचा सूर्योदय पाहण्यासाठी म्हणून कळसुबाईला येतात. आणि काही करून आपल्याला एक साडेतीन वाजता जर आपण पोचलो तर एक तीन तास तरी ट्रेक करण्यासाठी लागतील. आणि वीकेंड असल्यामुळे गर्दी तर असणारच आहे खूप, त्याच्यामुळे थोडा अजून वेळ लागणार. पण मेन तर आपल्याला सूर्योदय बघायचा आहे काही करून. So let's see. Finally आपण बारी विलेजमध्ये पोचलो आहेत आणि बघू शकता, जसं मी म्हणालो की वीकेंडला खूप गर्दी असणार, तसंच झालं आहे आणि खूप गर्दी आहे. बस वगैरे खूप लागलेत आणि अजूनही लोक येत आहेत, त्याच्यामुळे आज तर खूप गर्दी होणारच आहे वरती.
आता आम्ही इथे गाडी वगैरे पार्क केली आहेत आणि खूप गर्दी आहे विकेंडमुळे. तुम्ही बघा इकडे सुद्धा पार्किंग लागली आहे, पूर्ण सगळ्या गाडी पार्किंग केली आहेत आणि आम्ही इकडे खाली गाडी पार्किंग केली आहेत आणि अजूनही बस येत आहेत. आणि इथे आम्ही बाईक पार्क करून इथून आता आम्ही असं वरती आलो आहे आणि अजून मेन ट्रायल पुढे चालू होईल. हा आता इकडून पूर्ण स्टार्ट झाला आहे ट्रेक आणि ते आतमधून गावात गाव आहे छोटंसं, घरांच्या मधून आहे वाट आहे. आणि I think एक तो एक मेन ट्रायल जो एंट्री पॉईंट आहे जिथून मेन ट्रायल चालू होईल तिथपर्यंत एक पंधरा वीस मिनटं तरी लागतील आपल्याला पोचायला. आणि वेगवेगळे ग्रुप आले तिकडे ट्रेक करायला. वरती दिसतंय का तुम्हाला बघा, लाईट्स वगैरे दिसत आहेत वरती.
थंडी पण खूप इकडे, अक्षरशः म्हणजे हात अगदी आकडलेत.
चार वाजत आलेले आहेत.
आत्ता वाजलेत पावणे चार आणि आम्ही ट्रेक स्टार्ट केलाय.
आपल्या समोर जो ग्रुप आहे तो पुण्यावरून आला आहे आणि ते सगळे जे आहेत ते ऑलमोस्ट एक फिफ्टीच्या अबवच एज आहे त्यांचं आणि ते सुद्धा सह्याद्रीमध्ये फिरण्यासाठी आणि आनंद लुटण्यासाठी आलेत. म्हणजे खूप असं असे एजेड लोकांना बघून खूप असा आनंद वाटतो आणि या वयामध्ये सुद्धा ते ट्रेक करतायत हे बघून खूप छान वाटतं.
तुम्हाला इकडे काठी वगैरे मिळेल. काय पाहिजे काठी?
घ्यायचं?
मला तर नको.
चला मग. नाही घ्यायची तर सांग.
ए तुम्हाला कोणाला पाहिजे घ्या.
प्राची, तुला सपोर्ट पाहिजे काय?
तिला पायाला थंडीमुळे थोडं दमायला पण होत आहे खूप, पण एवढी पण आता जरा वरती आल्यावरती थंडी जरा कमी आहे.
कारण आता चालून चालून बॉडी एकदम गरम व्हायला लागली, त्याच्यामुळे थंडी काय आता वाजत नाही आहे तेवढी.
<laughs> आलो आपण जिथून मेन कळसुबाई ट्रेल चालू होतो ते आलो आपण.
अजून कुठे वरती? तिथून ना वरती अजून.
इथून मेन ट्रेल चालू होतो कळसुबाईचा.
हा
आणि ज्यांना शक्य नाही आहे त्यांच्यासाठी इकडे एक मंदिर बांधलं आहे, म्हणजे इकडे भाविकसुद्धा येतात दर्शनासाठी, त्यांच्यासाठी इथे खाली एक मंदिर बांधलं आहे कळसुबाईचं.
जेणेकरून ज्यांना वरती जाण्यासाठी पॉसिबल नाही आहे ते इकडे येऊन ट्रेक करू शकतात, दर्शन घेऊ शकतात. आता मेन कळसुबाईचा ट्रायल जो आहे इथून तो चालू होतो आहे आणि हा इथे बोर्ड आहे कळसुबाईचा आणि इथून आम्ही आता ट्रेक चालू करतो आहे. तर चला सगळे जाऊया, चालू करू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
महाराजांची घोषणा करत आम्ही पुढे ट्रेक चालू केला.
मध्ये मध्ये लाईटसुद्धा ठेवलेत. हे आमचे ट्रेकर चप्पल घालून आलेत.
धाव धाव हिला धाव, हे बघ चप्पल घालून आलो.
स्टॉल दिसतील ते तुम्ही थांबून स्नॅक्स वगैरे घेऊ शकता. वरतीसुद्धा खूप आहेत मध्ये मध्ये. इवन तुम्ही जर आला तर स्टेसुद्धा करायला ती सोय करतात. टेंट वगैरेची पण सोय करून देतात ते. जर कोणाचा नंबर मी घेऊन डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन.
वर काय चार वाजेपर्यंत वर पोहोचायचं.
थोडं वरती चढून आल्यावर दुसरा शॉप वगैरे स्टॉल वगैरे तुम्हाला भेटेल, तर सगळं भेटेल तुम्हाला खायला वगैरे. कचरा टाकण्यासाठी.
सगळं बंद.
एक ट्रायल संपला आहे, त्या पुढे चाललो आहे आम्ही. वरती दिसत आहेत टॉर्च वगैरे. अजून साडेपाच हजार फुटावरती आपल्याला जायचं आहे. चला लवकर जाऊ, काही करून एक साडेपाचपर्यंत तरी वरती पोचावंच लागेल, कारण नाहीतर मग सूर्योदय बघता नाही येणार.
पकडून पकडून लाईट पण आहे इथे.
हे मध्ये मध्ये पायऱ्या जाता साईडने पकडायला सुद्धा.
कोण आहे?
सचिन दाखव, हातबीत दाखव त्याला. ब्लॉग पार्टी आहे हो. अरे चालू आहे.
हां हो,
आता आम्ही
आता शिडीचा पहिली शिडी आली आहे आणि फुल
शिडीच्या आलेलो आहे. ट्रॅफिक जाम झालेला आहे पुढे, फुल ट्रॅफिक, फुल गर्दी.
हो.
मग अर्धा तास आता ह्याच्यात जाणार.
सृष्टी, अर्धा एक तास बाकी आहे फक्त. हो, पोचा ना.
आम्ही अजून अजून इकडे पोचलो पण नाही यार, अजून एवढा ट्रेक आहे आणि ऑलमोस्ट सूर्योदय व्हायला सुरुवात झाली आहे. लवकरात लवकर पोचण्याचा प्रयत्न करू.
तीन तासाच्या ट्रेक केल्यानंतर आम्ही फायनली शिखरावरील शेवटच्या शिडीवरती येऊन पोचलो होतो. शिडीवरती बसून सूर्योदय होण्याची सगळीच जण वाट पाहत होते. हे असं विलोभनीय दृश्य पाहून मनाला खूप आनंद होत होता आणि सूर्योदय कधी होतो याकडे चाहूल सगळ्यांची लागली होती. थंडी तर खूप होती वरती, खूप वारा होता. त्या थंडीमध्ये सुद्धा सगळेजण आपापले कॅमेरे घेऊन सूर्योदय होण्याची वाट पाहत होते. आज काहीच धुकं नसल्यामुळे समोरील दृश्य स्पष्ट दिसत होतं आणि त्याचा अनुभवही घेता येत होता.
जसजसा प्रकाश वाढत होता तसतसं सूर्य कुठून डोकावून पाहणार याकडे सगळ्यांचीच ओढ लागली होती. दिवसाची सुरुवात सुंदर अशा दृश्य पाहून झाली असताना मनाला खूप समाधान वाटत होतं आणि ह्या शिड्यांवरून उतरताना असं वाटत होतं की जणू आपण स्वर्गाची सैर करण्यासाठी सह्याद्रीमध्ये आलो होतो. आणि ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण फायनली आला होता आणि सूर्य हळूच डोकावून पाहायला सुरुवात झाली होती. वातावरण तर खूपच सुंदर होतं, पण थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळे सूर्य नक्की कुठे उगवतोय ह्याचीच सगळ्यांना चाहूल लागली होती. ढगांची चादर असल्यामुळे सूर्य ढगांमागे लपला गेला, त्यामुळे पूर्ण असा सूर्योदय आज पाहायला नाही मिळाला. पण जे काही क्षण आम्ही पाहिले ते अविस्मरणीय होते आणि मनाला मोहक करून टाकणारे होते.
शिखरावरूनच समोर अथांग पसरलेला भंडारदऱ्याचा हा जलाशय लक्ष वेधून घेतो. शिखरावरून उत्तरेकडील रामसेज, अचला, अहिवंत, सप्तशृंगी तसेच मार्कंडा, धोडप अशा डोंगररांगा नजरेस पडतात. पूर्वेकडे जर पाहायला गेलं तर औंढा, विश्रामगड, अलंगमदन कुलंग, माथेरान, हरिश्चंद्र लक्ष वेधून घेतात. सूर्योदय पाहून आम्ही वरती कळसुबाईचं मंदिर पाहण्यासाठी निघालो. रविवार असल्यामुळे प्रचंड गर्दी होती, त्यामुळे आम्ही थोडा आराम केला वरती जाऊन आणि मग आम्ही दर्शनाच्या रांगेमध्ये उभे राहिलो. इथे तुम्हाला जे खाली व्हाईट कलरमध्ये जे लिहिलेलं दिसतंय ते कळसुबाई असं हे डोंगरामध्ये मोठ्या दगडांनी बनवलेलं आहे. जर ड्रोन शॉट घेतला तर तुम्हाला हे पूर्ण पाहता येईल. शिखरावर कळसुबाईचे छोटे मंदिर आहे. देवळात साधारणतः तीन माणसे बसू शकतील एवढीच जागा आहे. मंदिरावरती वारली पेंटिंग केलेली आपल्याला पाहायला मिळते.
देवीची अशी आख्यायिका सांगितली जाते की कळसूबाई ही तेथील गावातील सून होती आणि तिला बऱ्याचपैकी औषधी वनस्पतींबद्दल ज्ञान होते. त्याने ती गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिच्या मृत्यूनंतर गावातील लोकांनी तिची ओळख म्हणून त्या शिखरावरती एक छोटेसे देवीचे मंदिर बांधले. शेवटच्या शिडीखाली एक विहीर आपल्याला पाहायला मिळते. या विहिरीला वर्षाचे बारा महिने पाणी असतं आणि हे पाणी आपण पिऊ शकतो. रविवार असल्यामुळे ट्रेकर्सची खूपच गर्दी झाली होती आणि शिडीवरून एकावेळी एकच जण येऊ शकतो किंवा उतरू शकतो, त्यामुळे सगळ्यांच्या रांगाच रांग लागल्या होत्या. जर तुम्ही व्हिजिट करत असाल कळसूबाई शिखराला तर तुम्ही वीकडेजमध्ये आलात तर तुम्हाला गर्दीसुद्धा कमी मिळेल.
आता आम्ही खाली उतरायला सुरुवात केली आहे. खूप अजूनही म्हणजे एवढी थंडी लागते, एवढा वारा सुटलाय, प्रचंड वारा आहे. सो आता आम्ही खाली उतरायला दहा वाजलेत आता. सो परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. व्हिडिओ नक्की बघा पूर्ण, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण हे करा, सो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. चलो बाय.